नमस्कार, Sadhana Zoman's recipes मराठीमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवतोय गिलकीची रस्सा भाजी, तेही माझ्या पद्धतीने. तुम्ही जर या पद्धतीची गिलकीची रस्सा भाजी अजून बनवली नसेल तर नक्की बनवून बघा आणि जर बनवले असेल तर मला कमेंट करून कळवा. चला तर मग सुरुवात करूया गिलकीची रस्सा भाजी बनवायला. येथे मी पाव किलो म्हणजेच 250 ग्रॅम गिलकी घेतलेली आहेत. फ्रेश गिलकी आहेत आणि अशी मध्यम साईजची आहे, तर आपल्याला ती कट करून घ्यायची आहे. हे दोन पार्ट काढून घ्यायचे. आता गिलकी कट करून घ्यायची आहे. या पद्धतीने गिलकी कट करून घेणार आहोत. गिलकी तर कट करून झालेली आहे, प्लेटमध्ये काढून घेऊया. गिलकी लवकर शिजतात, त्यामुळे मी जरा मोठ्या साईजमध्ये गिलकी कट केलेली आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही अजून बारीक कट करून घेऊ शकता. गिलकी मी अगोदरच स्वच्छ धुवून घेतलेली होती. गिलकीची रस्सा भाजी बनवण्यासाठी पॅनमध्ये तेल टाकून घेऊया. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकता. तेल गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला टाकायची मोहरी. मोहरी तडतडल्यानंतर आता टाकायचे जिरं. जिरं व्यवस्थित तडतडलंय. आता आपल्याला एक छोटा बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे.
कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत कांदा व्यवस्थित परतवून घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये टाकायचे 4 मोठे चमचे किसलेले सुके खोबरे, 5 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आले. यांना एकत्र ग्राइंड करून घेतलेले आहे, ते टाकून घेऊया. सुके खोबरे, आले, लसूण आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचे. लो फ्लेमवरती 3 ते 4 मिनिटे लसणाची रॉ स्मेल जाण्यासाठी. 4 चमचे मूग डाळ 1 तास पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहे. सुक्या खोबऱ्याचा कलर चेंज होईपर्यंत व्यवस्थित परतवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे हिंग, अर्धा चमच हळद पावडर, चमच छोटा असल्यामुळे 3 चमच लाल मिरची पावडर, 1 चमच जिरे पावडर, 1 चमच धने पावडर आणि 1 चमच गरम मसाला. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला टाकायची भिजवून घेतलेली मूग डाळ, ती टाकून घेऊया. मिक्स करून घेऊया. मूग डाळ व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचे पाणी. थोडं पाणी टाकून घेऊया. आता ही डाळ आपल्याला मंद आचेवर 4 ते 5 मिनिटे झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे. झाकण ठेवूया. 5 मिनिटे झालेली आहे आणि तुम्ही येथे बघू शकता टेक्स्चर काय सुंदर दिसतंय आणि डाळ सुद्धा जवळपास शिजत आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचे चिरलेली gilki. मिक्स करून घेऊया. कलर काय छान आलेला आहे.
यामध्ये आपल्याला टाकायचे गरम पाणी. पाणी आपण कन्सिस्टन्सी बघून टाकणार आहोत. भाजीला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये आपल्याला टाकायचे चवीनुसार मीठ. मिक्स करून घेऊया. आता ही गिलकीची भाजी आपल्याला मंद आचेवर 8 ते 10 मिनिटे झाकून शिजवून घ्यायची आहे. कव्हर करूया. मिनिटे झालेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकता भाजीचा कलर, टेक्स्चर आणि आपली भाजी जवळपास शिजलेली आहे. आता आपल्याला यामध्ये टाकायचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. 2 चमचे कूट टाकून घेणार आहोत. मिक्स करून घेऊया. आता ही भाजी आपल्याला झाकण न ठेवता 5 मिनिटे अशीच शिजवून घ्यायची आहे. मस्तपैकी चमचमीत आणि झणझणीत गिलकीची रस्सा भाजी तयार आहे. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही येथे भाजीचा कलर बघू शकता, कन्सिस्टन्सी बघू शकता. गार्निश करूया बारीक चिरलेल्या कोथिंबीरीने. तुम्ही नक्की बनवून बघा या पद्धतीने gilkyachi bhaji, खूपच छान होते, भन्नाट लागते चवीला. गॅसची फ्लेम ऑफ करूया. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. या पद्धतीची गिलकीची रस्सा भाजी तुम्ही नक्की बनवून बघा, खूपच भन्नाट होते चवीला आणि मला कमेंट करून कळवा. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर रेसिपीला नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तसेच माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, सोबत घंटी दाबा. त्याने काय होईल, माझ्या नवीन येणाऱ्या रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला ताबडतोब मिळेल व माझी एकही रेसिपी मिस होणार नाही. भेटूया पुढच्या रेसिपी सोबत. धन्यवाद.